या भव्य मोर्चाच्या बॅनरच्या मागे उभे राहूया, जेणेकरून आपल्या मोर्चाची शोभा वाढेल आणि या मोर्चाची शिस्त जी छत्रपती शिवरायांना अपेक्षित आहे ती या मोर्चाच्या माध्यमातून दिसून येईल. तरी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या बॅनरच्या मागे जाऊन उभे राहूया. स्वयंसेवकांना विनंती आहे, स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण सर्वांनी हिंदुत्वनिष्ठ बांधवांना सूचना देऊया की या बॅनरच्या मागे उभे राहावं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! श्रीराम जय श्रीराम.
हिंदुत्ववादी कोल्हापुरामध्ये छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख सहन केला जाणार नाही. याच भावनेने कोल्हापूर जिल्ह्यातील अगदी ग्रामीण भागातून सुद्धा शिवप्रेमी, हिंदुत्वनिष्ठ, विविध संप्रदायाचे साधक या मोर्चामध्ये सहभागी आहेत. मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. सर्वांना नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी मोर्चाचा जो बॅनर आहे त्या बॅनरच्या मागे जाऊन उभे राहूया. आपले फोटो सेशन आपण करत आहात, आपलं मान्य आहे, पण आपण सर्वांनी यांचं देखील या मोर्चामध्ये आगमन होणार आहे. थोड्याच वेळात छत्रपती शिवरायांचे मावळे यांचे वंशज देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.